सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. बऱ्याचशाच ताईंना शॉपला व्हिजिट करायची आहे, तर ताईंनो प्लीज समजून घ्या, कारण शॉपला सध्या व्हिजिट आपल्या का नाही आहे असा प्रश्न भरपूर ताई विचारतात. कारण तुमचं पॅकिंगचं काम चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, तर व्हिजिट का नाही आहे? कारण जो व्हिजिटचा जो सेक्शन आहे, व्हिजिटचा जो एरिया आहे अजूनही तयार झालेला नाही आहे. POPचं काम, तिथे इंटिरियरचं काम अजून चालू आहे. तर तुम्हाला सर्वांना व्हिजिट मिळणार आहे, काळजी करू नका, थोडासा वेळ द्या आम्हा सर्वांना, सर्वांना व्हिजिट मिळेल. आणि 5-6 तारखेनंतर व्हिजिट आपली चालू होणार आहे, तेव्हा तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर बघा, वैभव लक्ष्मी व्रतसुद्धा मी करते बरं का, आता ह्या वर्षीसुद्धा मी करणार आहे. तर ह्या वैभव लक्ष्मी व्रताच्या सुद्धा तुम्हाला एक थोडक्यात मी अनुभव एक छोटासा सांगणार आहे तुम्हाला, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर ज्या ज्या ताईंना शॉपला व्हिजिट करायची आहे त्या ताईंना लवकरच व्हिजिट मिळेल, फक्त थोडंसं थांबा, कारण आपलं काम अजून चालू आहे बरं का शॉपचं. प्रकट दिन येतोय आणि बऱ्याचशाच ताईंना स्वामींच्या मूर्ती हव्या आहेत, त्यांना विधिवत पूजा करून प्रकट दिन निमित्त स्वामींची मूर्ती, तुळजाभवानी मातेची मूर्ती, वस्त्र सगळं तुम्हाला अगदी पूजाविधी करून मिळणार आहे. तर हे बघा, असं आपलं सामान अजूनही लागलेलं नाहीये. व्हिजिट न देण्याचं कारण काय आहे की सामान अजूनही लागलेलं नाहीये आणि अष्टलक्ष्मी देवी होलसेलमध्ये भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे. स्टोन आता तुम्हाला मी सांगितलेला जो स्टोन होता व्यसनमुक्तीसाठी, ब्लॅक मॅजिकसाठी, ॲमेथिस्ट, जसं की मी सकाळच्या व्हिडिओमध्ये ह्याची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर बघा, व्यसनमुक्ती, करणी बाधा किंवा निगेटिव्हिटी, ब्लॅक मॅजिकसाठी काम करतं. शनीचं उपरत्न आहे. त्यासोबत बघा, एज्युकेशनचं सुद्धा ब्रासलेट मिळतं, फिरोज आहे. त्याचबरोबर पॅरेटचा स्टोन, जसं की तुमचा व्यवसाय उद्योग सक्सेसफुल होण्याचा सिम्बॉल आणि हा लकी अंक आहे. ज्या ताईंचा व्यवसाय आहे त्यांनी नक्की हा आपल्याकडे स्टोन खरेदी करा. कस्टमरचे आणि आपले नातेसंबंध चांगले राहण्यासाठी, कस्टमर पुन्हा येण्यासाठी आणि लव रिलेशनशिप किंवा प्रेम राहण्यासाठी हा स्टोन नक्की व्यवसायामध्ये घरामध्ये तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर शकता सगळ्या प्रकारचे ब्रासलेट, जसं की मनी मॅग्नेट पॅरेटचे bracelet, certificate, government certificate, lab tested सगळे आपल्याकडे आहेत. त्यासोबत बघा, टायगर स्टोन भीतीवरती तुम्हाला चांगल्या प्रकारे ह्याचा रिझल्ट येतो. आता हे स्टोन जे आहेत त्या स्टोनची माहिती तुम्हाला पूर्ण एका व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्याचबरोबर बघू शकता त्रिशूळ, मोर समई, गाय वासरू, त्यासोबत कलश आणि त्यासोबत आपल्याकडे बघा हे माळा मिळतात रुद्राक्षाच्या. त्यासोबत बघा रुद्राक्ष सुद्धा आहे बरं का. जे मुलं अभ्यास करत नाहीत त्या मुलांच्या गळ्यामध्ये बघा तुम्ही गणेश रुद्राक्ष नक्की घाला. गणेश रुद्राक्षमुळे तुमच्या मुलांची अध्यात्मामध्ये प्रगती होईल, त्यांचं मन एकाग्रत होईल आणि त्यांचं संरक्षण होईल. तर हा गणेश रुद्राक्ष नक्की घाला. हा गणेश रुद्राक्ष सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यासोबत बघा होलसेलमध्ये कामाक्षी दिवा, अष्टलक्ष्मी दिवा, सगळे दिवे जे आहेत ते अगदी होलसेल प्राईजमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. क्वांटिटी बघू शकता भरपूर. प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, हळद सुद्धा उपलब्ध आहे, हळदीचं लिंपण किंवा देवी देवतांना लावण्यासाठी.
त्यात बघू शकता देवी देवतांच्या मूर्त्या भरपूर आहेत, गणपती मूर्ती, लक्ष्मी मातेची मूर्ती, त्यासोबत बघा सगळ्या तुळजाभवानी, काळूबाई, धन्वंतरी सगळ्या मूर्त्या, कुंचन सुद्धा आपल्याकडे बघा अवेलेबल आहे. सर्वांना विधिवत पूजा करून मिळणार आहे होलसेलमध्ये 750 रुपये. स्वामींची मूर्ती, त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती, त्याचबरोबर बघू शकता गाय वासराची सुंदर अशी मूर्ती. भरपूरसं पूजा साहित्य जे आहे ते भरपूर ताईंना हवं आहे. जाळीची ताटं, नैवेद्याचं ताट, पानवेल डिश सगळे आपल्याकडे आहेत. अगरबत्तीचा स्टॉक बघा, अगरबत्तीचा स्टॉक तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे उपलब्ध आहे की विचारायलाच नको. सगळ्या ताईंना गुलाब, केसर हिना, रुद्राक्ष, जास्वंद, तुळशी, लव्हेंडर, भीमसेन सगळ्या अगरबत्ती आवडतात. तर बघा धूपकप बघा गोविंदाचा आहे. घरामध्ये जास्त निगेटिव्हिटी वाटत असेल ना तर हा गोविंदाचा एकच धूपकप लावा सकाळ संध्याकाळ, तुमची निगेटिव्हिटी दूर होईल. गुगुळ साम्राणी धूपकप आहे गोविंदचा. त्यासोबत बघा वेदा, वेदा सुद्धा गुगुळ साम्राणी धूपकप आहे. वेदा 12 पीस एकूण असतात, तुम्ही एक सकाळ एक संध्याकाळ नक्की लावा. त्याचबरोबर बघा वेदा, वेदा सुद्धा आपल्याकडे धूपकप आहे 12 पीसचा, हा सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. तर आपल्याकडे असे धूपकोन आहे, स्वामींच्या मूर्ती आहेत. त्यासोबत बघा नवीन एक आलेला आहे बखूर. आता बखूर हा खूप आवडतो, धूपकप आहे नवीन बखूरचा, हा सुद्धा 12 पीस आहेत, हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता आपल्याकडं. त्यात बघू शकता धूपस्टिक, गुलाब, मोगरा, गुलाब स्टॉकआउट आहे, चंदन आहे आपल्याकडं आणि चंदनचा, त्यासोबत परफ्यूम आणि गोकुळ ह्या तीनच आपल्याकडे धूपकोन उपलब्ध आहेत. गुलाब स्टॉकआउट आहे, त्यासोबत कस्तुरी आणि चंदन ह्या धूपस्टिक सुद्धा आपल्याकडे बरणीमध्ये उपलब्ध आहेत भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये. भीमसेन कापूर 50 ग्रॅम, 100 ग्रॅम, 250 ग्रॅम सुद्धा उपलब्ध आहे. त्यासोबत बघा कमळ दिवा, माता लक्ष्मीचा सिम्बॉल कमळ असल्यामुळे हा फार प्रिय आहे आणि भरपूर ताईंना आवडतो. तसंच बघा पंचारती, देवी देवतांना असं ऑप्शन वगैरे करण्यासाठी पंचारती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. पंचगव्याच्या पंत्या आहेत, हे बघा कासवडीश आहेत, भरपूरसं पूजा साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. अगरबत्ती बघा मस्क मिलॉन, जसं या फळाचा वास आहे तसा सुगंध आहे बरं का. तर असं हे आपलं स्वामी मूर्ती आर्टचं शॉप आपलं अजून रेडी होतंय. हे बघा धूपस्टिक सुद्धा आपल्याला सगळ्या प्रकारच्या मिळतील. स्वामी स्वरूप दीप सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, अखंड दिवा सुद्धा उपलब्ध आहे. आणि जसं स्वामींना आता सगळ्या प्रकारचे अत्तर, पोटल्या, आता बघा एवढा मोठा बॉक्स जवळपास बघा 10,000 क्वांटिटीमध्ये आपल्याकडे केळीची पानं आलेली आहेत. कारण बऱ्याचशाच ताईंना नैवेद्य दाखवण्यासाठी लक्ष्मीला, स्वामींना ही केळीची पानं लागतात, तर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ही केळीची पानं सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. पोटल्या, धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी पोटल्या. आणि हे बघा ऑर्डर पॅकिंगचं आपलं काम चालू आहे. ही कोणाची ऑर्डर आहे ग? अशी का ठेवली काकू? बॉक्स पाहिजे. तर बघा ऑर्डर पॅकिंगचं काम चालू झालेलं आहे. नवीन आपल्या नीलम ताई जॉईन झालेले आहे स्वामी मूर्ती आर्टला. तर नीलम ताई श्री स्वामी समर्थ, आमचे सबस्क्रायबर तुम्हाला ओळखतात. तर बऱ्याच ताईंनी कमेंट केली की ताई ह्या ताईंना मी ओळखते, तर त्या ताई आपल्या शॉपच्या इथंच राहतात आसपास, त्यामुळे तुम्ही त्यांना ओळखता. आणि भरपूर ताईंनी जॉबची इन्क्वायरी केली स्वामी मूर्ती आर्टमध्ये. तर बघा जॉबचा जो टाईम आहे आपला तो सकाळी 9 ते 6पर्यंतचा टाईम आहे. आणि जर कामाचा लोड असेल तर थांबावं लागेल अशी तयारी असेल तरच तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमध्ये स्वामींची सेवा किंवा पॅकिंगच्या वगैरे कामासाठी तुम्ही येऊ शकता. अगदी मावशीचं सुद्धा काम आमच्याकडे उपलब्ध आहे. दिवसभर सगळं स्वच्छ क्लीन शॉप ठेवणं त्यापासून आपलं काम आहे बरं का. सगळ्या म्हणजे लेवलची लोक आपल्याकडे कामाला असतात आणि येतात, त्यामुळे तुम्हाला जे काम हवं ते तुम्हाला मिळेल. त्यासोबत अकाउंटंट आहे, CA आहे, आपल्याकडे पॅकिंगचं काम आहे, लॉजिस्टिकचं काम आहे, त्यासोबत डिस्पॅचिंगचं काम, भरपूरसं कामं तुम्हाला मिळतील. फक्त टायमिंग असा राहणार आहे, सकाळी 9 बरोबर पंचिंग 9ला होतं, 9 ते 6. पण जर कामाचा लोड असेल तर 6 नंतर तुम्हाला अर्धा एक तास थांबावं लागेल, अशी तयारी असेल त्या ताईंनी स्वामी मूर्ती आर्टमध्ये जॉबसाठी येऊ शकता. रांगोळी साचे बघा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आहे. स्वामींची बघा ही मूर्ती जी तुम्ही बघताय माझ्या देवघरातली तशीच आहे. प्रकट दिन निमित्त ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सगळ्या प्रकारच्या स्वामींच्या मूर्त्या, रांगोळीचे साचे बघा तुम्हाला हवे. हे बघा शंखचक्र रांगोळी साचा आहे. त्यासोबत बघू शकता श्रीराम प्रसन्न रांगोळी साचा आहे, महालक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा आहे. त्यासोबत बघू शकता तुम्ही बघा हा सुंदर असा रांगोळी साचा आहे. सगळे शुभचिन्ह बरं का, हा सुद्धा शुभचिन्हाचा आहे. त्यासोबत तुम्ही बघू शकता आपल्याकडे भरपूरसे रांगोळी साचे आहेत. तर ज्या ताई जैन आहेत त्यासाठी जय जिनेंद्र रांगोळी साचा सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ इमेजेसमध्ये रांगोळी साचा उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता श्री स्वामी समर्थ हा रांगोळी साचा अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघू शकता विष्णू लक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा अवेलेबल आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता श्री स्वामी समर्थ हा रांगोळी साचा अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघा श्री गणेशाय नमः हा रांगोळी साचा अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघा भरपूर ताईंना हवा असतो ज्योतिबा प्रसन्न, ज्यांचं कुलदैवत आहे त्यांच्यासाठी हा रांगोळी साचा आहे. स्वामी समर्थ इमेजेसमध्ये सुद्धा आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडे बघा महालक्ष्मी प्रसन्न शुभचिन्ह सोबत रांगोळी साचा अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघा सहस्त्र कमळदल हे माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे ते सुद्धा तुम्हाला मिळेल. हा सुद्धा एक रांगोळी साचा आहे फुलाचा. त्यासोबत बघा तिलक, व्यंकटेश्वर भगवान बालाजींचा तिलक आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यासोबत बघा 36 गोपद्म रांगोळी साचा. त्याचबरोबर बघू शकता हे 4 गोपद्माचा सुद्धा आहे. गाय वासराचा सुद्धा रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता सरस्वती रांगोळी साचा उपलब्ध आहे छोटूमध्ये. तर हे सगळे आपल्याला असे रांगोळी साचे उपलब्ध आहे. जो रांगोळी साचा हवा, मोर मोर खूप शुभ मानलं जातं तर मोराचा सुद्धा उपलब्ध आहे. जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. छोटूमध्ये बघा हे बघा लक्ष्मी तत्व सुद्धा आहे. त्याच बघा कमळ, लक्ष्मी माताला प्रिय असणारा कमळ रांगोळी साचा सुद्धा उपलब्ध आहे. त्याच बघू शकता शुभ लाभ स्वस्तिक रांगोळी साचा उपलब्ध आहे. तुळशी वृंदावन, तर हे हा पवित्र असतो बरं का, तुळस म्हणजे पवित्र, हा नक्की काढा. तुळशी वृंदावन रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. जास्वंद, मंगळवारी नक्की जास्वंद चतुर्थीला रांगोळी काढा, गणपती बाप्पाची प्रिय. त्याचबरोबर बघू शकता श्रीयंत्र, श्रीयंत्र रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बघू शकता खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये, म्हणजे रेग्युलर चालणारे सगळे रांगोळी साचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. कमळ, हा कमळ भरपूर ताईंना आवडतो तर हा सुद्धा उपलब्ध आहे आपल्याकडे. त्याचबरोबर बघू शकता लक्ष्मीची पावलं, ही पावलं खूप ताईंना आवडतात, हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे छोटूमध्ये. त्याचबरोबर बघू शकता ही सुद्धा लक्ष्मीची पावलं स्वस्तिक सोबत आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघू शकता बाळू मामांच्या मूर्त्या, हे बघा बाळू मामांच्या मूर्त्या उपलब्ध आहेत छोट्या आणि मोठ्या साईजमध्ये.
त्यासोबत बघा कुलस्वामिनी प्रसन्न रांगोळी साचा, कुलस्वामिनी प्रसन्न, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याचबरोबर बघा जोगेश्वरी प्रसन्न, ज्यांचं कुलदैवत जोगेश्वरी आहे त्यांनी नक्की ऑर्डर करा जोगेश्वरी प्रसन्न रांगोळी साचा. त्याच बघू शकता वैभव लक्ष्मी, जसं की वैभव लक्ष्मी सेवेचा भरपूर ताईंना खूप चांगला अनुभव आहे, व्रत आहे, हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यासोबत बघा ओम नमः शिवाय, जे महादेवांची भक्ती करता किंवा अगदी सोमवारी बघा शंख, बेलपत्र, स्वस्तिक, त्रिशूळ हा सुद्धा तुम्ही रांगोळी साचा ठेवू शकता. त्याचबरोबर बघू शकता श्री गुरुदेव दत्त रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता सरस्वती, हे बघू शकता सरस्वती प्रसन्न रांगोळी साचा. तर बघा हा सुद्धा खूप सुंदर आहे, याच्यामध्ये सगळे शुभचिन्ह आहेत. ज्या ताईंच्या घरी मुलांच्या अभ्यासासाठी जी स्टडी रूम आहे तिथे सरस्वतीची रांगोळी तुम्ही काढू शकता. श्री व्यंकटेश्वर प्रसन्न रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच बघा श्री गुरुदेव रांगोळी साचा, श्री गुरुदेव दत्त रांगोळी साचा, सगळे रांगोळी साचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही आपल्याकडे बघा देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी चंदन पावडर मिळते, अगदी देवी देवता नव्यासारखे चमकतात. ही चंदन पावडर आपल्याकडे उपलब्ध आहे. स्वामींचा गंध सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता स्वामी गंध, स्पेशल चंदन टीका, तुपाचे दिवे. त्यासोबत बघा गजांत लक्ष्मी, ही सिल्वर कोटिंगमध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, जर्मन सिल्वरमध्ये. स्वामींची गाडीमध्ये वगैरे ठेवण्यासाठी बघा आशीर्वाद मुद्रेमध्ये मूर्ती उपलब्ध आहे. बाळूमामाची सुद्धा भरपूर मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची बघा सुंदर अशी मूर्ती आहे, जे की बऱ्याचदा आपल्याकडे ऑर्डर करतात. क्वालिटी उत्तम, स्वामींच्या 7 इंच सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. हसऱ्या चेहऱ्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तुळजा भवानी मातेची मूर्ती आहे, वटवृक्ष आहे, श्रीयंत्र आहे. जे हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. इकडे बघा अगरबत्त्या, अगरबत्त्या आपल्याकडे खूप असतात, कारण अगरबत्त्याचं तेवढं आपल्याकडं सेल आहे. भरपूर ताईंना ह्या अगरबत्त्या खूप आवडतात आपल्याकडल्या, कारण सगळ्याच अगरबत्त्या आपल्याकडल्या नॅचरल आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत. हे बघा पॅकिंगचं अशा प्रकारे आपल्याकडे हे काम चालू आहे बरं का. व्हिजिट लवकर तुम्हाला सर्वांना मिळणार आहे. अजूनही सामान लावायचं काम आपलं चालू आहे. ज्या ज्या ताईंना व्हिजिट करायची आहे थोडासा वेट करा, सर्वांना व्हिजिट मिळणार आहे. अजून सुद्धा काम चालू आहे बरं का आपल्याकडं. हे बघा व्हिजिट रूमचं सुद्धा अजून काम चालू आहे, बाकी आहे बरं का. हे बघा अशा मांडण्या वगैरे सेल्फ लावायचं काम चालू आहे, कारण तिथं डिस्प्ले म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. अशा प्रकारे आपण हे व्हिजिट रूम करतो, म्हणजे व्हिजिटचा हा सेक्शन आहे. जसं की डीमार्टमध्ये तुम्ही गेल्यानंतर कसं एक एक सामान तुम्हाला बघता येतं. आता काय झालं का जागा कमी असल्यामुळे खूप गोंधळ झाला आहे, तुम्हाला बघता येत नाही व्हिजिटला आल्यावर. त्यामुळे व्हिजिट फक्त इथंच राहील आणि पॅकिंग त्या रूममध्ये राहील. त्यामुळं व्हिजिटरनी पॅकिंग रूममध्ये जायचं नाही, कारण पॅकिंग रूम जी आहे ती खूप डिस्टर्ब होते. त्यामुळे तुमचं इथं पॅकिंग राहील. इथं स्वामींचं आपलं एक स्थान बनवायचं आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वामींचं स्थान ह्या इथं येतं, इथं स्वामींचं आपल्या पूजा वगैरे होणार आहे आणि लवकरच तुम्हाला सर्वांना व्हिजिट मिळणार आहे, काळजी करू नका.
आणखीनच वेगळा आहे.
इथं बघा ऑर्डरचं काम चालू आहे. इथं ओंकार ऑर्डर घ्यायचं काम करतो. ऑनलाईन ऑर्डर चालू आहे, फक्त व्हिजिट थांबल्यात. तर इथं असं काम चालू आहे. अजूनही बघा असं अस्तव्यस्त सामान पडले म्हणून व्हिजिट नाही, कारण कामच चालू आहे अजून आपलं. इकडं स्टोरेज आहे, कारण स्टोरेजला जागा राहत नाही, कारण भरपूर मूर्ती आपल्याकडे येतात, त्यामुळे स्टोरेज खूप महत्त्वाचं आहे. तर स्टोरेज बघा, इथं बघा क्वांटिटी बघू शकता आपल्याकडे बाळूमामाच्या मूर्त्या, सगळ्या मूर्त्या देवी देवतांच्या सगळ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला मूर्त्या बघायला मिळते. हे बघा स्वामींच्या मूर्त्या बघा भरपूर आहेत बरं का. जवळपास स्वामींच्या मूर्त्या आपल्याकडे हजार हजार क्वांटिटी. दुसरं पण स्टोरेज आहे, म्हणजे अख्खा 1 BHK स्टोरेजसाठी आपण घेतलेलं आहे बरं का पूर्ण. तर स्वामींची बघा, जशी माझ्या देवघरामध्ये तुम्ही बघता जिवंत रेखीव कोरीव स्वामींची मूर्ती 1 फूट, ती मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांना अगदी विधिवत पूजा करून मंत्रपुष्पांजली करून स्वामींची मूर्ती तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा. बाळूमामांची मूर्ती हे बघा, छोटे छोटे गणपती बाप्पांच्या किती सुंदरशा मूर्ती आहेत. अजूनही सामान लावायचं काम बाकी आहे बरं का, त्यामुळे राग येऊ देऊ नका की ताई व्हिजिट का नाही देत, कारण व्हिजिटसाठी बघा हे सगळं सामान लागणं अति गरजेचं आहे. तर अशा स्वामींच्या मूर्त्या आपल्याला भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. ज्या ताईंना हव्या त्यांनी मेसेज करा. त्यामुळे सगळ्यांना व्हिजिट मिळणार आहे, थोडासा दम धरा, प्रत्येकाला व्हिजिट मिळेल, प्रत्येकाला पूजा साहित्य खरेदी करता येईल, कुंचन सेवाही सगळ्यांना मिळेल. तुम्ही सध्या ऑनलाईन बुकिंग करा. एक 5-6 तारखेनंतर आपण व्हिजिट चालू करायचा विचार करतोय, कारण अजून पूजासुद्धा आम्हाला करायची आहे, त्यासोबत वास्तुशांतीसुद्धा करायची आहे आमच्या शॉपची. त्यामुळे तुम्हाला सर्वांना लवकरच व्हिजिट मिळेल, काळजी करू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.